साहेब, गेले भरपूर वर्ष झालं आम्ही तुमचं ऐकत आलो आहोत. आता जो उमेदवार डिक्लेअर झालेला आहे त्यांचं काम आम्ही करणार नाही, हे जाहीरपणे मी युवक म्हणून सांगतो. आणि माझी एकच इच्छा आहे की कोणाकोणाची इच्छा आहे त्यांनी उभं राहून महाराज साहेबांना हात वर करून सांगावं, ही माझी इच्छा आहे. कारण कसं झालेलं आहे, जो कालपर्यंत माझ्या माता बहिणींना व्हॉट्सअपवर किंवा महाराज साहेबांच्या फेक स्टेटस बनवून जर तुम्ही व्हॉट्सअपला कार्यकर्त्यांना जर डायव्हर्ट करत असाल तर कितपत योग्य आहे? आज आमच्या पोशिंदाच्या कॉलरपर्यंत ही वेळ आलेली आहे, हे आम्ही सहन करून घेणार नाही. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. त्यामुळे महाराज साहेब तुम्ही योग्य निर्णय घ्याल ही अपेक्षा करतो. पण स्पष्ट सांगतो, भले तुम्ही चपलीनं मारा आम्हाला, पण आम्ही काम करणार नाही.
आज तुम्ही आमचं म्हणणं मांडायसाठी इथं आम्हाला बोलवलं आहे. जर हा दिलेला उमेदवार जर आपण म्हणत असाल की याला मतदान करा, तर आम्ही मतदान करू शकत नाही. आजपर्यंत तुमचं ऐकलं, बाबांचं ऐकलं, महाराज साहेबांचं ऐकलं, पिटवावांचं ऐकलं, पण जर आज तुम्ही म्हणाल की महायुतीचा धर्म पाळा आणि ह्या उमेदवाराला मतदान करा, तर हे शक्य नाही. हा समोर जमलेला जनसमुदाय हा तुमचं म्हणणं आमचं म्हणणं तुम्हाला सांगायसाठी आलाय आणि या सर्वांचं म्हणणं आहे की हा उमेदवार सोडून महायुती पण चालेल आणि बाकी सगळं चालेल, पण हा उमेदवार चालणार नाही. एवढं बोलून.